जामून म्हणलं की तोंडाला पाणी सुटतं, असेच तोंडाला पाणी सुटणारे हे जामून अगदी पूर्णपणे रसरशीत आणि भरपूर असा पाक प्यालेले आणि तोंडात टाकता क्षणी विरघळणारे हे जामून अगदी सोप्या पद्धतीने पटकन कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. यासाठी मी या ठिकाणी एक किलोच्या प्रमाणात हे बनवलेले आहेत. याकरिता मी ताजा शुद्ध खवा एक किलोच्या प्रमाणात घेतलेला आहे. हा एक किलो खवा आहे आणि आता हा खवा आपण छानपैकी असा मळून घेणार आहोत. यासाठी इथे काय करायचे की तळहाताचा वापर करून चांगलं फेटून घ्यायचे त्याला व्यवस्थित, त्याच्यातल्या गाठी वगैरे असतील तर. आता इथे माझा जो खवा आहे तो ताजा असल्यामुळे बऱ्यापैकी तो पातळ होता. आता कधी कधी तो घट्ट देखील असतो. आणि हे करत करतच मी इकडे पाक देखील करायला ठेवलेला आहे. एक किलोसाठी मी या ठिकाणी दीड किलो साखर घेतलेली आहे. आणि आता याच्यात पाणी घालत असताना हे पाणी आपल्याला काय करायचं की चार वाट्या जर खवा असेल तर साधारणतः सहा वाट्या पाणी ह्या साखरेमध्ये मिक्स करायचं आहे. हा गॅसवरती मी पाक चढवलेला आहे आणि चढवल्यानंतर खालतून थोडंसं त्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर तळाला लागली जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि हा आता पाक आपल्याला काही लाडूसारखा एक तारी किंवा दोन तारी नाही बनवायचा आहे. आणि अडीचशे ग्रॅम साधारणतः मैदा मी या खव्यामध्ये मिक्स करण्यासाठी घेतलेला आहे. एक किलोसाठी मी अडीचशे ग्रॅम खवा घेत मैदा घेतलेला आहे. आता खवा कसा आहे, तो किती घट्ट आहे किंवा पातळ आहे याच्यावरती मैद्याचे प्रमाण अवलंबून असते. त्याच्यामुळे घेतलेला मैदा हा एकदाच कधीच मिक्स करायचा नाही, तो आपल्याला लागेल तसे वापरायचा. जास्तही प्रमाणात मैदा मिक्स करायचा नाही, कारण जर प्र मैद्याचे प्रमाण जास्त झाले तर जामून हे कडक बनतात, पाक पीत नाहीत. मग त्याच्यासाठी थोडं थोडं करून लागेल तसाच खवा आपल्याला बनवायचा. आणि हा गोळा जो एकदम घट्ट बनवायचा नाही, थोडासा मऊसर राहू द्यायचा आहे. आणि आता आपले जामून चांगले फुलावेत यासाठी मी इथे अर्धा ते पाऊण चमचा, अर्धा चमचाच घालायचा एक किलोसाठी, अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. आणि तो चांगला एकजीव करायचा ह्या पिठामध्ये मिक्स करून सांग हे पीठ सोडा घातल्यानंतर. आणि याला चांगलं तळहाताने पंधरा ते वीस मिनिट चांगलं मळून घ्यायचं. आपण भाकरीचं पीठ ज्या पद्धतीने मळतो तसं थोडं थोडं पीठ घेऊन ते तळहाताने छान मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपले जामून जे आहेत ते खूप हलके फुलके बनतात, चांगला पाक पितात ते. मग या याच ठिकाणी जामूनचं बऱ्यापैकी ब बनणं किंवा बिघडणं अवलंबून असतं.
तर हे असं थोडं थोडं करून आपल्याला काय करायचं आहे, आपण भाकरीला पीठ जसं मळतो तसंच हे मळायचं आहे. तर मी थोडं थोडं करून असं सगळं हे पीठ एकजीव करून घेते आहे. जामून करताना खव्याचा पण एक काळजी घ्यायची आपल्याला की खवा नेहमी दुकानातून घेताना तो थोडासा खाऊन बघून घ्यायचा आहे, त्याला वास येतोय का नाही. बऱ्याच वेळेस शिळा खवा असेल तर त्याला आंबट वास येतो आणि काही ह्याच्यामध्ये तर पीठ वगैरे मिक्स केलेलं असतंय. अशा वेळेस आपण खवा नेहमी काळजीपूर्वक घ्यायचा आहे. तो बाद बाधतो देखील आपल्या शरीराला बऱ्याच वेळेस, असा त्याच्यात काही मिसळलेला असेल तर तेव्हा असं काळजीने करायचे. आणि आता हे माझं पीठ मळून झाल्यानंतर मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता इथे एक आणखीन एक करायचं की बाबा एकदाच जेव्हा आपण पहिल्या वेळेस शिकत असतो तेव्हा एकदाच सगळे जामून कधीच करून ठेवायचे नाहीत. आता एक इथे एक ट्रिक अशी वापरायची, थोडेसे चार पाच जामून आपण सुरुवातीला करून पाहायचे आणि ते तळून पाहायचे, कारण कधी काय होतं की आपल्याला सोड्याचे प्रमाण जास्त झाले किंवा पिठाचे प्रमाण जास्त झाले तर जामून बिघडतात आपले, ते सगळे मग एकदाच केलेले पूर्णपणे बिघडून जातात. तर इथे आपल्याला एक दोन जामून तयार करून ते अगदी थोडेसे तळून बघायचे, कसे होत आहेत ते एकदा चेक करायचे. आणि असे छान तेलावरती तरंगायला लागले की सम समजायचे की आपले जामून आता पूर्ण सगळे व्यवस्थित होणार आहेत, जेणेकरून की आपलं पूर्ण हे पीठ वाया जाणार नाही. आणि जर कडक व्हायले तर आणखीन थोडंसं तुम्ही सोडा मिक्स केला तर ते अजून लाईट वेट होतात नंतर. पहा इथे कसं दुप्पट फुललेला आहे आपला हा जामून, आपण केला होता त्याच्या दुप्पट प्रमाणात हा छान गोल गरगरीत अगदी छान मस्त फुललेला आहे. असे हे मी थोडे थोडे करून तयार करून आता तळून घेते. कढईत सोडल्यानंतर त्याला लगेचच हलवायचं नाही आहे, एखादा मिनिट त्याला तसंच राहू द्यायचे. असे थोडे थोडे करून लग लागलीच तळले तर ते छान फुलतात आणि बिघडायचे चान्सही फार कमी राहतात याच्यामुळे. इथे मैद्याचं प्रमाण तुम्ही योग्य घातलं पाहिजे. मैद्याचं प्रमाण जर तुमच्याकडून जास्त झालं तर जामून हे असे कडक आणि निब्बर बनतात आणि ते पाक बिलकुल पित नाहीत आणि तळताना देखील ते कढईच्या तळाला जाऊन बसतात. जेव्हा व्यवस्थित प्रमाण सगळं पडलेलं असते तेव्हा तेलावरती अगदी पोहतात, ते तरंगतात आणि ते तरंगायला लागले की आप समजायचे की आपले जामून व्यवस्थित झालेले आहेत, त्याच्यातलं प्रमाण हे सगळं योग्य झालेलं आहे. अशा पद्धतीने वरती तरंगतात, अगदी टाकताच थोड्याच वेळात ते दुप्पट दिसायला लागतात.
आणि असे पदार्थ करताना सुरुवातीला शिकत असताना थोड्या क्वांटिटीमध्ये घेऊनच आपण शिकायचं असते, जेणेकरून आपले पदार्थ काही कारणास्तव बिघडले तर ते आपल्याला एवढं त्याचं काही वाटत नाही थोड्या प्रमाणात बिघडलं तर. तुम्ही पाहू शकताय अगदी तेलात टाकल्यावर काही मिनिटातच ते वरती येत आहेत. आता इकडे माझा अशा पद्धतीने मी हा पाक तयार करून घेतलेला आहे, तयार झालेला आहे पाक. जे एकीकडे तो केला की आपलं म्हणजे काम पटकन होऊन जातं आणि अगदी कमी वेळात भरपूर सारे जामून तयार होतात. हे पहा किती छान दिसतात आपले हे जामून. अशाच पद्धतीने मी आता हे सगळे जामून थोडे थोडे करून हे त तळणार आहे. माझं जामून करणंही चालू आहे आणि तळणंही चालू आहे. म्हणजे आपला वेळ वाचतो हे करत असताना. एकदा सगळं करायला गेलं की मग पाकासाठी वेगळा वेळ द्यावा लागतो, हे तळ करण्यासाठी वेगळा आणि तळण्यासाठी वेगळा. फक्त पाकाची गरम गरम पाकात टाकायची नाही, तेवढी काळजी घ्यायची. पहा आता हे जामून बनवताना मी कसं बनवते, थोडंसं पीठ घेतलं ते हातावरती थोडंसं दाबून घ्यायचे आणि नंतर त्याला छान गोल गोल गरगरीत फिरवायचे, त्याच्यावर क्रॅक्स येऊ द्यायचे नाही. तर हे पहा असं घ्यायचं, एकदा दोनदा त्याला छान दाबायचं त्या पिठाला आणि त्या त्याला नंतर राऊंडमध्ये फिरवायचे हाताला, हातावरती वरच्याच हाताने फक्त फिरवायचं, छान गोल गरगरीत होतो. आपलं पीठ छान मळलं गेलं की जामून छान होतात. अगदी खूप कमी वेळात खूप सारे जामून याच्यामुळे तयार होतात. आता इकडे माझा जो पाक झालेला आहे तो मी पाक एका पसरट पाटीमध्ये स्टीलच्या काढून घेतलेला आहे आणि वरतून मी ही विलायचीची पावडर टाकलेली आहे छान फ्लेवर येण्यासाठी आणि पाक कोमट होण्यासाठी ठेवला. आपल्या इथे जास्त गरमही ठेवायचं नाही आणि एकदम थंडही पाक ठेवायचा नाही जामूनसाठी. आपला पाक थोडासा कोमट होते तोपर्यंत आपले राहिलेले जामून आपण इकडे तळून घेत आहोत. पाकासाठी असं पसरट भांडं घ्यायचं आहे जेणेकरून आपले जामून व्यवस्थित त्याच्यात बसतात आणि व्यवस्थित पाक ते पितात. पातेल्यात जर आपण असे एकावरती एक टाकले तर ते खालचे जामून पाक पितात आणि वरचे जामून तसेच राहतात. त्याच्यामुळे पसरट भांडं घ्यायचं जेणेकरून आपला एक एक जामून हा पाकामध्ये व्यवस्थित बुडला गेला पाहिजे, त्याच्यामुळे तो व्यवस्थित फुलला जातो आणि व्यवस्थित हा प्रत्येक जामून पाक पितो. आता मी असेच तयार केलेले हे जामून एक एक करून याच्यात ह्या पाटीत घालत आहे आणि त्याला थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे.
याच्यात तुम्ही गुलाबजल देखील टाकू शकता या पाकामध्ये, जेणेकरून अगदी हॉटेलमधल्यासारखी चव आपल्या जामूनला येते. आता अशाच पद्धतीने मी राहिलेले जामून देखील तळणं माझं चालू आहे. आणि हे पाहू शकता आपले किती छान जामून तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळात एक किलोच्या प्रमाणातले हे आपले जामून झालेले आहेत. आता याला लगेचच खायला नाही घ्यायचं आपल्याला, एक रात्र जर आपण याला आणखीन ठेवलं तर खूप छान पाक पितात हे. आता याला छान फ्लेवर यावा म्हणून मी याच्यात काही गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता याला सात ते आठ तास तरी मुरू द्यायचं आहे छानपैकी, जेणेकरून हे आपले जामून आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने पाक पितात. आता दुसऱ्या दिवशी पाहू शकता मी रात्रभर ठेवल्यानंतर अगदी पू खूप सारा पाक हे पिलेले आहेत, अगदी आतमध्येपर्यंत हा पाक मुरलेला आहे. पहा, बघता क्षणी खावेसे वाटणारे अगदी रसरशीत असे आपले हे जामून तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळात एक किलोच्या प्रमाणात आणि खूपच चविष्ट असे हे जामून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय हे पूर्णपणे पाक प्यायलेत जामून आणि पाकावरती देखील छान तरंगत आहेत. एक आता मी तुम्हाला दाबून दाखवते, पहा अगदी पूर्ण पाक जामूनमध्ये मुरलेला आहे आणि मऊ आणि लुसलुशीत असे हे आपले जामून तयार झालेले आहेत. अगदी बघता क्षणीच तोंडात टाकावेसे वाटणारे आणि तोंडात टाकल्याबरोबरच विरघळणारे असे हे जामून झालेले आहेत. एकदा करून पहा, नक्कीच आवडतील.